Rahaupdatenews.
हृदयातील माणसांपासून दूर जाताना चाळीसगाव पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी म्हणून मागील एकोणवीस महिन्यांपासून अविरतपणे मला मदत करणारे माझे सर्व सहकारी बांधव, दररोज सकाळी आनंदाचा महासागर म्हणून आनंदी ठेवणारे चाळीसगाव क्रिकेट क्लबचे सर्व सदस्य आणि राजू काका, रोटरी परिवारातील सर्व सदस्य व प्रितेश, मनाला खंबीर करून प्रसंगी शांत कसे राहावे याबाबत मार्गदर्शन करणारे Shri Madhukar Kasar sir, jogging group, Shivbaba group हे सर्व ज्येष्ठ व कनिष्ठ मार्गदर्शक सदस्य, चांगल्या उपक्रमांना साथ देणारे सर्व पत्रकार बांधव, सर्व लोकप्रतिनिधी, हॅपी स्ट्रीट दोन हजार चोवीस मॅरेथॉन दोन हजार तेवीससाठी सहकार्य करणारे सर्व विद्यालयांचे चेअरमन तसेच मुख्याध्यापक व क्रीडा शिक्षक व वायम चव्हाण सर, शहरात शांतता नांदावी म्हणून मदत करणारे सर्व शांतता कमिटी सदस्य, पोलीस पाटील, सर्व चाळीसगाव शहरमधील व्यापारी मित्र, पोलीस स्टेशनला मदत करणारे अंबुजा ग्रुप व वैभव पाटील, भारत वायर रोप कंपनीचे पदाधिकारी, चाळीसगाव वकील संघातील सर्व सदस्य व प्रिय मित्र राहुल वाकलकर, बहिणीची माया देणाऱ्या सर्व भगिनी, त्यात समाजसेवेसाठी अग्रभागी असणाऱ्या सुचित्रा पाटीलताई, सविता राजपूत माई, तसेच चाळीसगाव शहरातील सर्व सामाजिक संस्था व त्यांचे प्रतिनिधी, क्रिकेटवर प्रेम करणारे सर्व क्रिकेटप्रेमी, मी सर्वांचा मी मनापासून आभारी आहे. एकोणीस महिन्याचा कालावधी एक आनंदाचा मेळावा होता असेच मला चाळीसगावमध्ये वाटले. तरीही पदाचा ताण असहाय्य झाल्याचे जाणवले नाही. त्यामुळे मी आनंदाने माझी नोकरी पार पाडली. हे फक्त शक्य झाले आपल्या अनमोल सहकार्यामुळे. भगवंतास प्रार्थना, सर्व चाळीसगाव वासियांना सुखी व समाधानी ठेव. आपण दिलेल्या प्रेम, शुभेच्छा यांचा मी आयुष्यभर ऋणी राहील. कर्तव्य बजावत असताना कोणाचे काही मन दुखावले असल्यास त्याबद्दल माफी मागतो. जय हिंद, असा संदेश पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी दिला आहे. त्यांना निरोप देताना सर्व मित्रपरिवाराने फुलांचा वर्षाव केला आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.